तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलाच्या नेत्यांनी पुष्पा दगडे यांची भेट घेतली दिसून येत आहे. तो आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, थेट नगराध्यक्ष पदाची अशी भूमिका जी आहे माजी नगरसेवकांनी व्यक्त करताना दिसून येत आहे. चार ते पाच ज्या माजी नगरसेविका आहेत त्या पुष्पा दगडे यांना भेटायला गेल्या होत्या. तुम्ही तयारीला लागा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, याच दृष्टीने आहे पुष्पा दगड्यांचं मन वळवण्यासाठी जे आहे अजित पवार गटाच्या महिला माजी नगरसेविका आहेत ते आपल्याला भेटायला गेल्या दिसून येत आहे. त्यामुळे पुष्पा दगड्यांचं नाव सध्या चर्चेत आहे हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.